नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. आज आपण सोलापुरीची शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. फेमस आहे ती. ती कशी बनवायची ती मी ट्रिक सांगणार आहे. त्या ट्रिक वापरून आपण ती बनवा बनवणार आहोत. बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागते. तर मी इथे देशी शेंगदाणे घेतलेत ओ टी जीमधून भां भाजून. त्यानंतर जिरे, लसूण, तिखट, मीठ आणि साखर घेतले आणि आपलं तेल वापरले. आता हे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता शेंगदाणे किती घ्यायचेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे ती चटणी तयार होण्यासाठी कसं हे करायचं. आता मी निम्मे शेंगदाणे ह्यात घालून घेणार आहे. त्यानंतर आपण हे निम्मे शेंगदाणे घातल्यानंतर हे सगळं जे साहित्य घेतलं आहे, जिरे, तिखट, मीठ वगैरे, ते सगळं घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपण राहिलेले शेंगदाणे त्यात घालून घ्यायचे. हे शेंगदाणे आपल्याला आता पहिली गोष्ट ह्यात काय करायची आहे की हे शेंगदाणे जे घेतो ती पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला लहान मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यातच आपल्याला ही चटणी करायची आहे. प्लस दुसरी गोष्ट ही आपल्याला शेंगदाणे हे मिक्सरचं तोंड भरेपर्यंत तितके घ्यायचे आहेत. आणि तिसरी ट्रिक म्हणजे त्यातली आपल्याला तेल वापरायचं आहे. त्या तेल वापरण्यानंच ती शे चटणी अशी तेलकट वगैरे त्यांची होती. आणि तुम्ही देशी शेंगदाणे घेतले नाही तर चालेल, देशी शेंगदाणे घेत असाल तर तेल थोडं कमी घालायचं आहे. हे बघा, हे असं तोंड मिक्सरचं पूर्ण भरेपर्यंत आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे अशा करण्यानं काय होते, शेंगदाणे असे दाणेदार अशी चटणी तयार होते आणि तेलामुळे अशी ती जरा ऑइली त्यांची असते तशी ऑइली होते. त्यामुळे आपल्याला आता काय खलबत्त्यात वाटून वगैरे चटणी करायची गरज नाही आहे. ह्याच्यानं तुम्ही असं मिक्सरवरून छान करू शकता आणि शेंगदाण्याची चटणी पण टेस्टीला खूप छान होती. हे आता आपण काय करायचं आहे, मिक्सरवरनं काढताना थोडं थोडं थांबून थांबून काढायचं आहे, एकदम असे पूर्ण काढून घ्यायचे नाही, एक मिनिट करायचं आणि थांबून असं करायचं आहे. तर मग ही आपली अशी दाणेदार शेंगदाण्याची सोलापूरसारखी चटणी तयार होते. तर तुम्ही देखील नक्की करून बघा आणि टेस्टला पण खूप भारी लागते. करून बघून तुम्ही कशी वाटली ते रेसिपी मला सांगायला विसरू नका. लाईक, सबस्क्राईब पण करायला विसरू नका. Thank you for watching. नक्की ट्राय करा.